पेणमध्ये अवैध श्रीखंड, आम्रखंड, चटण्या, पनीर यांची विक्री चालू. डॉक्टर महेश सुधाकर पोरे यांनी अन्न व प्रशासन यांना पत्राद्वारे निवेदन देण्यात आलं होतं की यामध्ये त्यांनी आम्रखंड, श्रीखंड याचा उल्लेख केला होता.
नेमकी काय तक्रार होती?
काल आम्ही लोकमान्य फूड्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडनं श्रीखंड खरेदी केलं होतं. श्रीखंडाचे लायसन्स, त्याचं जे एफ सी आयचं लायसन्स आहे, एक्सपायर्ड आहे. त्याची पावती पण दिली आम्ही. त्याला पाच लाख रुपये दंड आहे. त्याचं लायसन्स संपून तीन ते चार महिने झाले. त्या कालावधीत त्यांनी किती लोकांना श्रीखंड विकलं आहे, किती लोकांना पनीर विकलं आहे, किती लोकांना खवा विकला आहे, याची चौकशी करून दंड ठोठावा म्हणून त्यांना माहिती त्यांना आम्ही तक्रार दाखल केली. तसेच काय नाव त्याचं, हे पाण्याची ऑक्सी ऑक्सिजी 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 करके एक पा ऑक्सिजी म्हणून एक बिसलरीची कंपनी आहे. त्या कंपनीचं पाण्याची पण आम्ही तक्रार केली. कंपनीच्या पाण्याची बाटली उघडल्यानंतर त्या पाण्याचा वास हा गटारासारखा येतो. त्याची पण आम्ही तक्रार त्यांना दिली आहे. त्याच्यावर पण कारवाई करावी अशी त्यांना आम्ही सांगितले.
श्रीखंडाच्या बद्दल तुम्ही जी तक्रार केली त्याच्यावर साहेबांनी काय उत्तर दिली?
साहेब बोलले, आम्ही त्यांच्यावरती त्वरित कारवाई करू.
त्याच्यावर कुठल्याही प्रकारे F S S A I क्रमांक नसताना अवैधपणे विक्री चालू आहे. Madhavi Prashant Tilak Lokmanya milk and home milk product या दुकानामध्ये लायसन्सची वैधता संपूनही व्यवसाय सुरू ठेवणे व श्रीखंडवर F S S A I क्रमांक नसल्याने डॉक्टर महेश पोरे यांनी अन्न व प्रशासन यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. पेण रायगड प्रतिनिधी संजय गायकवाड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.